नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी मंडळी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे थोड्याफार फरकाने आपल्याला जाणवायला लागतात, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन आणि लक्ष ठेवू शकता या महिन्याच्या प्रत्येक घडामोडीवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यात आपल्या मकर राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग व त्याचे फलादेश. आपल्या राशीच्या चतुर्थ स्थानाचा, चतुर्थ म्हणजे सुखस्थानाचा स्वामीग्रह मंगळ या महिन्यात पहिल्या पंधरवड्यात कुंडलीच्या नवव्या घरात म्हणजेच भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे व त्यानंतर कुंडलीच्या कर्मस्थानातून म्हणजे दशमस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्याचा लाभ याही महिन्यात आपली अडून राहिलेली रखडलेली जी काही जुन्या घराची खरेदी विक्रीची कामं आहेत ती मार्गी लागायला मदत होईल. तसेच ज्यांना नवीन किंवा जुन्या घरात गुंतवणूक करायची आहे, खरेदी करायची आहे किंवा स्वतःला राहण्यासाठी खरेदी करायची आहे त्यांनी सुद्धा याचा खूप चांगला लाभ उडव उठवता येईल. मंगळ ग्रह हा जमिनीचा कारकग्रह आहे, भूमीचा कारकग्रह, तसेच विद्युत उपकरणं, तंत्रज्ञान याचाही संबंध मंगळ ग्रहाशी आहे आणि म्हणूनच जी मंडळी या संबंधित कार्याशी जोडलेली आहेत, नोकरी, व्यवसाय, शिक्षण या माध्यमातून, त्यांच्यासाठी हा महिना विशेष शुभ फलदायी राहणार आहे. आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे बुध. हा बुधग्रह रवी बरोबर पंधरा सप्टेंबर नंतर भाग्यस्थानातच येणार आहे, ज्यामुळे ज्यांना या नवीन व्यवसायात शिक्षण निर्णय घ्यायचे आहेत त्यांनी अवश्य निर्णय घ्यावे. तर जी मंडळी या विषयात आधीपासून आहेत त्यांनी आपला व्यवसाय वृद्धी म्हणजे वाढीच्या दृष्टीने विचार करावा. शुक्रग्रहाची साथ सुद्धा या महिन्यात सुरुवातीच्या पंधरवड्यात कुंडलीच्या सातव्या घरातून मिळत राहणार आहे, ज्यामुळे व्यावसायिक आर्थिक लाभ सुद्धा चांगला राहील. नवीन भांडवल गुंतवणूक करण्याची संधी आपण अवश्य या काळात घेऊ शकता, कारण आर्थिक प्रश्न सोडवायला मदत होईल.
दैनंदिन असलेलं आर्थिक उत्पन्न सुद्धा व्यवसायाच्या माध्यमातून चांगलं वाढताना दिसेल. सातव्या घरातील शुक्र ग्रहाचं शुभ भ्रमण हा वैवाहिक जीवनातला आनंद वाढवेल. दुसरा पंधरवडा थोडा खर्चाचा राहील, तेव्हा आवश्यकता असेल तरच खर्च करा, खरेदी करा. या महिन्यात होणारा जो काही पैशाचा खर्च आहे हा धार्मिक, मांगलिक या कार्यासाठी, खरेदी, गुंतवणुकीसाठी, मुलांचा विवाह, शिक्षण, आर्थिक नियोजन अशा कार्यासाठी होईल. थोडक्यात खर्च भविष्यातील गुंतवणुकीसाठी आणि फायद्यासाठी होते. नोकरदार मंडळींसाठी पहिला पंधरवडा विशेष शुभ परिणाम देणारा राहील. परदेशातील नोकरी, एम एन सी कंपनीमध्ये नोकरीचे प्रयत्न जर करत असाल तर अवश्य वाढवा, संधी आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ परिणामकारकता वाढवणारा राहील. विद्यार्थ्यांनी आपल्या महत्त्वाच्या नोट्स मात्र सांभाळून ठेवायच्या आहेत. ऐनवेळी आपल्याच महत्त्वाच्या नोट्स गहाळ होणं, आपल्या मित्रांकडून दिलेल्या नोट्स वेळेवरती आपल्याला न मिळणं असे अनुभव येऊ शकतात. तर इतर मंडळींनी आपल्या कागदपत्रांच्या बाबतीत जरा दक्षता घ्यायची आहे. महत्त्वाची कागदपत्र हरवणं, चोरीला जाणं, गहाळ होणं, खराब होणं अशा गोष्टींपासून थोडं सावधानता ठेवायची आहे. आरोग्याचा विचार करता पित्त, संधिवात, मधुमेह या संदर्भात काळजी घ्यावी लागेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने अशा पद्धतीने करून घ्यायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आम्ही माहिती पाठवतो, ती वाचा, समजून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी देत असतो. शेअर मार्केटचा गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार करता pharma, banking, logistic, F M C G, auto, steel हे सेक्टर फायदा मिळवून द्यायला मदत करतील. योग्य गुंतवणूकदार सल्लागारांचा सल्ला अवश्य घ्या. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तर मंडळी, ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या मकर राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे दैनंदिन दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस सूक्ष्म रीतीने समजायला जरा अजून सोपं जाईल. महिन्याचा जो पहिलाच दिवस आहे एक सप्टेंबर, नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी उत्तम दिवस असणार आहे. तर दोन तीन सप्टेंबर हे पुढचे दोन दिवस मात्र आपल्यासाठी व्यवहाराला, गुंतवणुकीला थोडेसे मारक राहतील. त्यामुळे जे काही महत्त्वाचे मोठे निर्णय घेणार असाल, व्यवहार करणार असाल तर ते टाळलेले या काळात महत्त्वाचे राहतील किंवा जाणकार व्यक्तीच्या सल्ल्यानेच ते व्यवहार करा.
प्रवासामध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागेल, मौल्यवान वस्तू सांभाळाव्या लागतील, कागदपत्र सांभाळावे लागतील. मात्र कामानिमित्ताने बाहेरगावी जाण्याचे योग याच काळात आहेत, तर तशी संधी आली तर अवश्य घ्या. चार ते दहा सप्टेंबर हे पुढचे सात दिवस उत्तम मान सन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी, नवीन कार्य, नवीन खरेदी यासाठी शुभ असतील. शारीरिक, मानसिक, आर्थिक परिणाम चांगल्या अर्थाने अनुभवायला सुंदर दिवस. गुंतवणूक करण्यासाठी लाभकारक दिवस. तर स्वतःच्या व कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्थेबद्दल काही महत्त्वाचे निर्णय या काळात घेतलेले उत्तम राहतील. स्वतःसाठी काही खरेदी करणार असल्यास अवश्य खरेदी करू शकता. अकरा बारा सप्टेंबर हे पुढचे दोन दिवस थोडंसं घरगुती मुद्द्यांवरून आपली चिंता आणि काहीशी कामातली दगदग वाढवणारे दिवस राहतील. मात्र घरासाठी खरेदी करणं, काही महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी अनुकूल दिवस. तेरा चौदा सप्टेंबर हे शांती, आनंद, मानसिक समाधान देणारे दिवस. एखादं नाटक, सिनेमा, मनोरंजन, पिकनिक, यात्रा यासाठी अवश्य प्लॅनिंग करत असाल तर करू शकता. विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस. इंटरव्ह्यू, विद्या अभ्यास यासाठी. संतती, प्रेमसंबंध यासारख्या विषयासाठी थोडंसं वातावरण आपल्या बाजूने पोषक राहील. पंधरा सोळा सप्टेंबर हे पुढचे दोन दिवस मात्र आरोग्य आणि आपले विरोधक यांच्यावर मात्र जरा लक्ष द्या. त्यांच्या कारवाईंवरती दुर्लक्ष करू नका. आरोग्याच्या बाबतीतही सावध राहा. स्वतःला आपल्या आवडीच्या कामात गुंतवा. आध्यात्मिक साधना, उपासना या काळात मुद्दामहून जाणीवपूर्वक वाढवा. थोडा मानसिक त्रास कमी होईल. सतरा अठरा सप्टेंबर व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. नवीन गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. एकोणीस, वीस, एकवीस हे पुढचे तीन दिवस आपली मानसिक शांतता ढळणार नाही याकडे लक्ष द्यावं लागेल. थोडंसं वादावादीपासून स्वतःला दूर ठेवा, मौन बाळगा. बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर हे पुढचे सात दिवस मात्र नवीन कार्याची नवीन उत्साहात जोमाने सुरुवात करण्यासाठी अत्यंत सुंदर दिवस. काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत या दिवसात अवश्य घेऊ शकता. <clears throat> धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांना गाठीभेटी देणं, वडिलोपार्जित विषयातील काही विषय असतील, महत्त्वाच्या गोष्टी, त्याबद्दल निर्णय घेणं यासाठी हे शुभ दिवस. तर महिन्याचे शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस सप्टेंबर थोडे आर्थिक व्यवहार या काळात सांभाळून करायचे आहेत. विशेष करून उधारी आणि उसनवारीचे व्यवहार देण्याचे टाळा. आरोग्य सांभाळा. तर मंडळी, ही होती सप्टेंबर महिन्यातल्या एक ते तीस या दिवसांमधील असलेलं दैनंदिन राशी भविष्य. अवश्य करा नियोजन. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी माता महालक्ष्मीची उपासना मात्र वाढवा. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ पठणामध्ये ठेवा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी सोळा पाठ आवर्जून करा. मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि हो, आवडला असेल तर लाईक सुद्धा करा.
मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र <clears throat> यांचं संकलन केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तीनशे एकतीस रुपये आमच्या <clears throat> संपर्क नंबरवर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. ह्या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही हा ग्रंथ वाचू शकतात. दुसरं म्हणजे अष्टोत्तर शतनामावली हा नुकताच नवीन प्रकाशित केलेला सुद्धा ग्रंथ आपण मागवू शकता. यामध्ये एकशे आठ नावं सत्तावीस देवदेवतांची आणि काही ग्रहांची संकलित केलेला आहे. अष्टोत्तर शतनामावली एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक मागवू शकता. तसेच विविध <clears throat> रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र ही योग्य मुहूर्तावरती अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवली जातात. तसेच विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रता वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत व कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, मेरू श्रीयंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिण द्वार दिशा दोष निवारण यंत्र, हनुमंत यंत्र, वाहन दुर्घटना यंत्र अशी बरीचशी यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला जर ऑर्डर करायचं असेल तर अवश्य आधी व्हाट्सअप करा, त्याबद्दल माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आणि हे पात्र मुळातच पितळेचं आहे. या तांब्याच्या वाट्या यासाठी की याच्यामध्ये रोज सकाळ संध्याकाळ घंटानाद करत दोन अग्नी प्रज्वलित करायचे. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून एका कुठल्याही शुभमंत्राचा पाठ करत, घंटानाद करत सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढीला लागायला खूप सुंदर अनुभव येतो आणि त्यामुळे वास्तुदोष कमी व्हायला सुद्धा मदत मिळते. याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हाट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर देऊ शकता. मंडळी, असा हा सप्टेंबर महिना आपल्या मकर राशीसाठी सुख समृद्धीचा जावो, आरोग्याचा, यशाचा जावो. मंडळी, गणेशाचा उत्सव आहे, त्यानंतर भाद्रपद पक्षातील पितृपक्ष आहे. या संदर्भातले काही महत्त्वाचे व्हिडिओ, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पाहायला विसरू नका, तुम्हाला खूप सुंदर त्याची मदत होईल. मंडळी, असा हा सप्टेंबर महिना गणेशाच्या उपासनेचा आणि साधनेचा, आपल्यावर गणेशाच्या कृपा वर्षावाचा राहो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.